नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नागपूर लोकसभा election, नागपूरमध्ये मतदान का कमी झालं, PM मोदीचा भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सवाल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नागपूरमध्ये मतदान का कमी झालं, PM मोदीचा भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सवाल, याबद्दल सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, नागपूर लोकसभा election, नागपूरमध्ये मतदान का कमी झालं, PM मोदीचा भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सवाल. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नागपूर शहरात मतदान कमी का झाले अशी विचारणा भाजपच्या पदाधिकाऱ्यांना केली. प्रचंड ऊन आणि प्रशासनाच्या संथ कारभाराकडे बोट दाखवून कार्यकर्त्यांनी यातून आपली सुटका करून घेतली आहे. मोदी शुक्रवारी रात्री नागपूरमध्ये मुक्कामाला होते. वर्धा लोकसभा मतदारसंघात प्रचार सभा घेण्यासाठी ते जबलपूर येथून विदर्भात आले होते. रात्रभर राजभवनवर त्यांनी मुक्काम केला. सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास ते नांदेडकडे रवाना झाले. तत्पूर्वी राजभवनवर 15 पदाधिकारी त्यांना भेटले. त्यानंतर इतर 15 पदाधिकाऱ्यांची नागपूर विमानतळावर मोदी यांनी भेट घेतली. भेट घेणाऱ्यांमध्ये भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष संजय भेंडे, माजी महापौर संदीप जोशी, शहर अध्यक्ष बंटी कुकडे, जिल्हा अध्यक्ष सुधाकर कोहळे यांचा समावेश होता. बघा कोणाकोणाचा समावेश होता. नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघात शुक्रवारी मतदान झाले. या दोनही मतदारसंघात 75% मतदान होऊ शकले नाही. रामटेकच्या तुलनेत नागपूरमध्ये कमी मतदान झाले. नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी लढत असताना फक्त 54% मतदान झाले. भाजप आणि प्रशासनाने 75% मतदानाचे उद्दिष्ट ठेवले होते. असे असतानाही नेहमीप्रमाणे सरासरी मतदान झाले. प्रशासनाच्या मोहिमेचा आणि भाजपच्या प्रयत्नाचा फारसा असर मतदानाच्या आकडेवारीवर पडला नाही. गडकरी यांनी 75% मतदान होईल या अपेक्षेने 5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा दावा देखील केलेला होता. बघा पुढे, आज पंतप्रधान जेव्हा भेटले तेव्हा त्यांनी पदाधिकाऱ्यांना नागपूरमध्ये मतदानाचा टक्का कमी का अशी थेट विचारणा केली. काल तापमान 41 अंश सेल्सिअस होते. प्रचंड ऊन व उकाड्यामुळे बरेच मतदार घराबाहेर पडले नाहीत. याशिवाय अनेक मतदान केंद्रावर रांगा होत्या. संथ गतीने मतदान होत असल्याने अनेक जण मतदान न करताच निघून गेले.
मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ होता, हजारो मतदारांची नावे गहाळ झाली असे कारण मोदी यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी दिले. रामटेक कोण जीत रहा? बघा, कोण जीत रहा रामटेक? रामटेक लोकसभा मतदारसंघातील कन्हान येथे मोदी यांची सभा झाली होती. रामटेकचे महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारासाठी ते आले होते. त्यामुळे रामटेकच्या निकालाची त्यांना उत्सुकता आहे. रामटेकमध्ये मतदान समाधानकारक झाले आहे, त्यामुळे येथून कोण जिंकणार अशी विचारणा मोदी यांनी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना केली. महायुतीचा उमेदवार जिंकणार असल्याचे सांगून भाजपचे पदाधिकारी मोकळे झाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूरमध्ये मतदान का कमी झालं, PM मोदीचा भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सवाल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.